नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे मंगळवार वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ची, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या शहरातली. या दिवशी हजारो नागरिक रस्त्यावरती उतरले. काही जणांनी तर थेट बदलापूर रेल्वे स्थानक गाठलं आणि रेल्वे रुळांवर उतरून निदर्शनं केली व रेल्वे बंद पाडली. अनेक तास ही रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती. या गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा फौजफाटा बदलापूरच्या रस्त्यावरती उतरला होता. बदलापूरचं वातावरण पूर्णपणे पेटलं होतं आणि याला कारण होतं बदलापूरमध्ये एका शाळेत दोन चिमुरड्या मुलींवरती झालेला लैंगिक अत्याचार. नक्की बदलापूरच्या शाळेत काय घडलं, कसं घडलं, याला जबाबदार कोण आणि आता बदलापूरमध्ये चाललंय तरी काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, घडलं असं, बदलापूरच्या एका नामांकित शाळेत शिकणारी एक मुलगी चौदा ऑगस्टला शाळेतून घरी आली. घरी आल्यानंतर आपल्याला अशा अशा ठिकाणी असा असा त्रास होतोय असं तिने आपल्या पालकांना सांगितलं. त्या चिमुरडीला समजलंही नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय घडलंय ते. सातत्याने मुलीने पालकांकडे तक्रार केल्याने पालकांना पण संशय आला. पालकांनी मुलीला विश्वासात घेतलं आणि सगळी चौकशी केली आणि मुलीनं घडलेला सर्व घटनाक्रम सांगितला. पालकांना हे सगळं ऐकून धक्का बसला. त्यांनी त्यांच्या मुलीच्या शाळेतील इतर मुलींच्या पालकांसोबत संपर्क करायला सुरुवात केली आणि अशीच दुसरी एक मुलगी सुद्धा शाळेत जायला घाबरत होती. तिलाही तसाच त्रास होत होता. दोन्ही मुलींची प्रकृती संशयास्पद वाटल्याने पालकांनी तातडीने स्थानिक डॉक्टरांकडून दोन्ही मुलींची तपासणी करून घेतली आणि या तपासणीच्या रिपोर्टमध्ये जे आलं ते धक्कादायक होतं. दोन्ही मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि अत्याचार करणारा त्यांच्या शाळेतील सफाई कर्मचारी अक्षय शिंदे हा तेवीस वर्षीय तरुण होता. या अक्षय शिंदेकडे या लहानग्या मुलींना टॉयलेटला घेऊन जाण्याचं काम होतं. वास्तविकता या कामासाठी लेडीज कर्मचारी पाहिजे, पण शाळेने सर्वच नियम धाब्यावरती बसवले होते. त्या लहानग्या मुली या नराधमाला दादा म्हणायच्या आणि यानंच घात केला. बारा ऑगस्ट रोजी शाळेचे सर्व वर्ग सुरू असताना चार वर्षांच्या एका मुलीवरती व दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा ऑगस्ट रोजी सहा वर्षांच्या एका मुलीवरती त्यानं अत्याचार केले. हे सर्व पालकांना समजल्यानंतर त्यांनी सोळा ऑगस्टच्या रात्री साडेबारा वाजता बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात धाव घेतली. पण तक्रार नोंदवून घेण्याऐवजी या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पालकांना कितीतरी वेळ पोलीस ठाण्यातच बसवून ठेवलं. नक्की पोलिसांवरती काही राजकीय दबाव तर नव्हता ना? आपण ज्या पोलिसांवरती इतका विश्वास ठेवतो तेच असं निर्दयी वागत असतील तर सामान्य जनतेने विश्वास ठेवायचा तरी कोणावर? दरम्यान जिल्हा महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर पोलिसांनी सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून मुलींची शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली आणि काही वेळातच आरोपीला अटक करण्यात आली. या घटनेनंतर एकोणीस ऑगस्टला गप्प बसलेलं शाळा प्रशासन सक्रिय झालं आणि शाळेच्या मुख्याध्यापक यांना निलंबित करण्यात आलं. यासोबतच वर्ग शिक्षिका आणि एका महिला कर्मचाऱ्याला सुद्धा बडतर्फ करून सफाई कामगार पुरवणाऱ्या एजन्सीसोबतचा करार रद्द करण्यात आला. आणि याच घटनेच्या निषेधार्थ बदलापूरमध्ये मंगळवारी बंद पुकारण्यात आला होता. काल सकाळी साडेसहा वाजेपासून शाळेसमोर निदर्शनं सुरू झाली. आंदोलकांनी सकाळी दहा वाजता बदलापूर रेल्वे स्थानक गाठून मध्य रेल्वेच्या सर्व गाड्या रोखून धरल्या. दुपारी आंदोलकांनी शाळेची तोडफोड केली. त्यानंतर प्रशासन सक्रिय झालं. दुपारी सव्वा बारा वाजता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन कारवाई करण्याची माहिती दिली. पाऊण वाजेच्या सुमारास आंदोलकांनी दगडफेक सुरू केली. नंतर पोलिसांनी रेल्वे ट्रॅक रिकामा केला.
पुन्हा दुपारी एक वाजता आंदोलक रेल्वे रुळावरती उतरले. दुसरीकडे शाळेभोवती निदर्शनं सुरूच होती. एक वाजून दहा मिनिटांनी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि आणखीनच तणाव निर्माण झाला. एक वाजून वीस मिनिटांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एस I टीची स्थापना करण्याचे आदेश दिले. दुपारी अडीच वाजेच्या सुमारास मंत्री गिरीश महाजनांनी आंदोलकांशी संवाद साधला. मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. आरोपींना आजच फाशी द्यावी अशी मागणी करत आंदोलकांनी मागे हटण्यास नकार दिला. पावणे तीन वाजेपासून बदलापूर रेल्वे स्थानकात आंदोलकांनी पुन्हा गोंधळ घालायला सुरुवात केली. अखेर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पोलिसांनी सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली. इतक्या लहान वयातील मुलींवर शाळेच्या आवारातच जिथे सरस्वतीचा वास असतो तिथेच असले अत्याचार होत असतील तर संतापाचा उद्रेक हा होणारच. ज्या महाराष्ट्रात मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी रोवली, ज्या महाराष्ट्रात मध्ययुगीन काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला माते समान मानण्याचा आदर्श घालून दिला, ज्या महाराष्ट्राने सामाजिक सुधारणांच्या क्षेत्रात देशाचं नेतृत्व केलं आणि त्याच महाराष्ट्रात शिकण्यासाठी शाळेत गेलेल्या मुलींवरती असे अत्याचार होणं हे दुर्दैवच. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर पोलिसांकडून कारवाईला झालेला उशीर ही खेदजनक गोष्ट आहे. मागे पुण्यात एक घटना घडते. एका बिल्डरचा मदमस्त होऊन ऍक्सिडेंट करणाऱ्या पोराला सोडवायला पुण्याचा एक आमदार मध्यरात्री पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसतो आणि या प्रकरणात मुलीचा सामान्य पालकांना त्यांच्या चिमुकल्या मुलींवरती झालेल्या अत्याचाराची तक्रार नोंदवायला तब्बल बारा तास लागतात. हीच आपली प्रशासन व्यवस्था. खरं तर या व्यवस्थेलाच कीड लागली. इथून पुढे आपली मुलं शाळेत सेफ राहतील या विश्वासावरती पालकांनी निर्धास्त राहणं आतून सोडून द्यायला हवं. गेल्या काही वर्षात शिक्षणाची अक्षरशः बाजारपेठ झाली आणि त्याचं पूर्णपणे व्यवसायात रूपांतर झाले. फॅसिलिटीचा आमिष दाखवून पालकांना अट्रॅक्ट करण्याची स्पर्धा सुरू झाली आणि या स्पर्धेला पालक बळी पडतायत. मुले शाळेत गेली म्हणजे आपली जबाबदारी संपली, आता ते दिवस राहिले नाहीत. या घटनेनंतर जी संतप्त लाट उसळली ती पालकांच्या मनातली भीती आहे की उद्या अशी वेळ आपल्या पाल्यावरती येऊ नये. रानातल्या जनावरांना सुद्धा लाजवेल एवढी खालच्या पातळीची विकृती माणसामध्ये येते आणि बालवयातील चिमुकली त्याची शिकार होते. लहानग्या त्या मुली, त्यांना समजलं पण नसेल की आपल्यासोबत काय घडलंय. खरं तर ही विकृती थांबणार कधी? कारवाई करायला प्रशासन उशीर करतं, राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप वाढतो, कोणाला तरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो. गुन्हा सिद्ध झाला तर हवी ती शिक्षा होत नाही. अरे कायदे कठोर करा, तेव्हा ही विकृती कायमची नष्ट होईल. अहो, परस्त्रीकडे नजर वर करून जरी पाहिलं तरी डोळे हातात काढून देणारा बाप होता आमचा. आज खरंच तो शिवकाळ या महाराष्ट्रात परत यावा असं वाटतंय. कधी कधी वाटतं महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय. शिवरायांचे विचार फक्त लोकांच्या डोक्यावरून गेले, पण डोक्यात गेलेच नाही.